वैष्णवी हत्याकांड प्रकरणानंतर हुंडाबळीस पडलेल्या मुलींची अनेक प्रकरणे पुढं आली. हुंडा देणं किंवा घेणं हा कायद्यानं गुन्हा आहे आणि याच्याबाबत कठोर कारवाई असूनसुद्धा अनेक लग्न समारंभांमध्ये हुंडा घेतला जातो. हुंड्याच्या नावाखाली वेगवेगळ्या चैनीच्या गोष्टी, महागड्या गोष्टी ह्या मुलीच्या वडिलांकडून घेतल्या जातात आणि तो हुंडा नाही, ते मुलीसाठीच गोष्टी आहेत असं सांगून शांत केलं जातं. तर यावर अहिल्यानगरमध्ये मराठी समाजाची एक बैठक झाली होती आणि या बैठकीमध्येच एक आचारसंहिता जारी करण्यात आली किंवा एक आचारसंहिता तयार करण्यात आली आणि यामध्ये वेगवेगळे मुद्दे मांडण्यात आले की ज्याच्यामध्ये लग्न समारंभ हा कसा करायचा आणि दुसऱ्यांना सांगण्यापेक्षा आपल्या मराठा समाजातूनच या गोष्टींची सुरुवात करावी असं सुद्धा मत या ठिकाणी मांडण्यात आलं. तर या आचारसंहितेमध्ये एकूण 12 मुद्दे मांडण्यात आले, ठळक 12 मुद्दे मांडण्यात आले आणि ती 12 मुद्दे कोणते ते आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात जाणून घेऊ. नमस्कार, मी प्रियंका, आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत करते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आचारसंहितेमधला सगळ्यात पहिला मुद्दा जो आहे ना तो आहे हुंडा घेणं किंवा देणं हा पूर्णतः बंद केलं पाहिजे. त्यानंतर आहे की लग्नामध्ये जो अवाढव्य खर्च केला जातो, मानपानासाठी खर्च असतो किंवा इतर वेगळा खर्च असतो, चैनीच्या गोष्टींसाठी केलेला खर्च, तो अनावश्यक खर्च टाळावा. शक्य असेल तर सामुदायिक विवाह सोहळ्यांमध्ये आपली लग्न करावीत असा सुद्धा याच्यामध्ये एक मुद्दा मांडण्यात आलेला आहे. त्यानंतर एकमेकांवर हुंडा घेणाऱ्यांवर बहिष्कार टाकण्यात यावा असं सुद्धा याच्यामध्ये सांगितलेलं आहे. त्याचबरोबर पारंपरिक वाद्य म्हणजे डीजेऐवजी पारंपरिक वाद्य यांचा वापर करावा असा सुद्धा एक मुद्दा त्याच्यामध्ये सांगण्यात आलेला आहे. त्यानंतर आपल्या इकडच्या लग्नांमध्ये आपण बस्ता बांधतो, त्याच्यामध्ये ज्यांनी ज्यांनी कुणी आहेर केलेले आहेत त्या आहेर देणाऱ्या व्यक्तींना म्हणजे ज्या बाया असतात त्यांच्या घरातल्या त्यांना साड्या देण्याची प्रथा आपल्या इकडं असते, तर ते साडी देण्याची प्रथासुद्धा बंद करावी असं. त्याचबरोबर आत्ता प्री वेडिंग शूट ही संकल्पना एक तेजीने व्हायरल होत आहे. तर प्री वेडिंग शूटलासुद्धा बऱ्यापैकी खर्च येत असतो, साड्यांचा, कपड्यांचा, फोटोग्राफरचा, तर ती सुद्धा गोष्ट ही तातडीने बंद करावी असं सुद्धा त्या आचारसंहितेमध्ये सांगितलेलं आहे. त्यानंतर आपण जे सत्कार करतो त्याच्यामध्ये फेटे बांधण्यात येतात, टोपी पंचा दिला जातो किंवा म्हणजे अशा अनेक गोष्टी असतात सत्कार समारंभ, तर त्याच्यामध्ये सुद्धा अनावश्यक खर्च होतो. त्या सत्कार समारंभात बांधलेला फेटा हा 2 मिनटं बांधला जातो आणि लगेच काढून ठेवला जातो, तर तो जो सत्कार समारंभ आहे तो सुद्धा थोडक्यात आवरावं असं सुद्धा सांगण्यात आलेलं आहे. त्यानंतर लग्न वेळेत लावावेत आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे फक्त 100 ते 200 लोकांमध्ये लग्न समारंभ हा पार पाडण्यात यावं असं सुद्धा त्या आचारसंहितेमध्ये नमूद केलेलं आहे. त्याचबरोबर सगळे जे कार्यक्रम असतात, साखरपुडा, हळद, सुपारी, हे सगळे कार्यक्रम एकाच दिवशी ठेवावेत, जेणेकरून मुलीच्या वडिलांचा जेवणाचा म्हणा किंवा जे वऱ्हाड नेण्या आणण्याचा खर्च आहे तो वाचतो आणि कार्यालयाचा खर्चसुद्धा वाचतो. त्याच्यामुळे साखरपुडा एका दिवशी, लग्न एका दिवशी, हळद एका दिवशी असे कार्यक्रम न करता एका दिवशी सगळे कार्यक्रम करण्यात यावे हा सुद्धा मुद्दा त्या ठिकाणी नमूद करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर मुलीला जे दागदागिने घातले जातात तर ते स्वइच्छेने असतील किंवा म्हणजे जबरदस्तीने घेण्यात न यावे असा सुद्धा मुद्दा त्या ठिकाणी आहे. त्यानंतर लग्न झाल्यानंतर मुलीचा जर छळ होत असेल तर मुलीच्या पाठी खंबीरपणे उभं राहण्यात यावं हा सुद्धा मुद्दा जो आहे तो त्यामध्ये नमूद केलेला आहे. तर अशा पद्धतीने थोडक्यामध्ये की जो लग्न समारंभामध्ये आजकाल खर्च आहे, मोठापणा दाखवण्याच्या नादाखाली जे काही खर्चिक गोष्टी केल्या जातात तर त्याला आवर घालण्यात यावं, हाच थोडक्यात या आचारसंहितेतून सांगण्याचा मुद्दा आहे. तर बरोबर आहे, कारण आजकाल लग्न समारंभ हे खूप मोठमोठे होत आहेत. खूप अवाढव्य खर्च हा लग्न समारंभांमध्ये केला जातो. पहिल्या काळासारखे साधे सरळ लग्न समारंभ होत नाहीत, मिरवणुका होतात, त्यानंतर वेगवेगळ्या मोठ्या मोठ्या गाड्या आणल्या जातात, त्या खूप सजवल्या जातात, फटाकड्यांचा अवाढव्य वापर केला जातो, DJ लावला जातो, त्या DJ समोर नाचणाऱ्या मुलांना दारू वाटली जाते, त्यानंतर मद्यपान त्यांना दिलं जातं, त्याचबरोबर त्यांच्या खाण्याची, नंतर मिरवणूक काढली तर त्यांना बिर्याणी वगैरे अशा वेगवेगळ्या गोष्टी असतात. त्याच्यामुळं खर्च हा वाढतच जातो. म्हणजे जो समारंभ आपला कमी पैशांमध्ये होऊ शकतो तर तो फक्त मोठ्यापणा गाजवण्यासाठी आपण खूप मोठ्या हौसेनं लग्न करतो. आणि आजकाल जो व्यक्ती असं म्हणजे झालं आहे ना की जो व्यक्ती कमी खर्च करेल किंवा प्रमाणात खर्च करतो लग्न समारंभामध्ये तर त्याला मागं नावं ठेवली जातात की ह्याच्याकडं पैसा असून याचा काय उपयोग आहे, ह्यानी तर लग्न साधंच केलं. म्हणजे फक्त तो व्यक्ती लग्नामध्ये किती खर्च करतो, किती रिटर्न गिफ्ट्स ही सुद्धा नवीनच पॉलिसी आता आलेली आहे की साड्या देणं किंवा त्या समोरच्या व्यक्तीने आपल्याला आहेर स्वरूपात पैसे दिले तर आपण त्याला काहीतरी रिटर्न गिफ्ट देणं, अशा वेगवेगळ्या खर्चिक गोष्टी ह्या आता सध्या आपण बघत आहेत की फक्त लग्नातच नाही तर वाढदिवसामध्ये असेल, बारसं असेल, डोहाळे जेवण असेल, प्रत्येक कार्यक्रम हा मोठ्या स्केलवर सेलिब्रेट करण्याचं फॅड आता आपल्या सगळ्यांमध्ये आहे. त्याच्यामुळे याने काय होतं आहे की खर्च वाढतो आहे आणि ज्या लोकांची खरंच ऐपत नाही आहे त्या लोकांनासुद्धा बर्डन येतं. लोकांचं बघून आपल्यालासुद्धा ह्या गोष्टींमध्ये खर्च करावा लागणार ह्याचं नैराश्य त्या लोकांमध्ये येतं आणि जग करतं आहे म्हणून त्यांनासुद्धा त्यांच्या बचतीचा कोपरा हा फक्त लोकांना दाखवण्यासाठी, दिखाव्यासाठी हा जात असतो. तर ह्या बाबतीत वेगवेगळ्या क्षेत्रामधून प्रतिक्रिया आलेल्या आहेत की हुंडा घेणं खरंच चुकीचं आहे. आधीच्या काळामध्ये हुंडा हा डायरेक्ट घेतला जात होता, परंतु आता तो डायरेक्ट न घेता इनडायरेक्टली घेतला जातो. म्हणजे की पहिले नगद घेतली जायची, पैसे घेतले जायचे. आता काय म्हटलं जातं की तुम्ही नवरीला सोनं घाला, ते तिच्यासाठीच होईल.
म्हणजे तो एक प्रकारे हुंडाच आहे, परंतु वेगळ्या मार्गाने घेतलेला असतो. आणि नंतर आपण म्हटलं तर परत म्हटलं पण जातं की तुमच्याच मुलीच्या अंगावर ते डाग घातले जातात. त्यानंतर हौशीच्या गोष्टी असतात त्या दिल्या जातात. त्यानंतर असं अनेक वेगवेगळ्या गोष्टींद्वारे आजकाल हुंडा घेतला जातो. तर खरं हा हुंडा घेणं चुकीचंच आहे, परंतु मुलीच्या लग्नासाठी वडिलांच्यासुद्धा काही अपेक्षा असतात, त्यांनासुद्धा त्यांच्या मुलीचं लग्न हे थाटामाटात करायचं असतं, तोसुद्धा एक भावनिक कोपरा आहेच. परंतु जे बाकीचे जे काही फंक्शन्स असतात, जसं की बारसं असतं, जावळ असतं, डोहाळे जेवण असतं, रिसेप्शन असतं, बड्डे असतात, त्यानंतर वेगवेगळे नाही का सेलिब्रेशन्स असतात, तर त्यामध्ये सुद्धा आजकाल वाजवी खर्च करण्याचं प्रमाण फार वाढलेलं आहे. तर तुमची या मुद्द्यावरती काय प्रतिक्रिया आहे किंवा तुमचं काय मत आहे हे खाली कमेंट करून नक्की आम्हाला सांगा. म्हणजे तुमचे मतंसुद्धा आम्हाला कळतील. आणि व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.